चार दिवसांपासून विना अनुदानित शिक्षकांचं आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला काल आमदार रोहित पवार यांनी भेट दिल्यानंतर आज दस्तूर खुद्द शरद पवार यांनी सुद्धा भेट देत शिक्षकांचं मनोबल उंचावलं. यावेळी शिक्षकांच्या मागण्या रास्त असल्याचं शरद पवार यांनी सांगत एका प्रकारे शिक्षकांना चिखलात बसून आंदोलन करण्याची वेळ येते हे बरोबर नसल्याची प्रतिक्रिया दिली. एका दिवसात शिक्षकांच्या मागण्यांबाबत आजच जी आर काढा अशी मागणी शरद पवार यांनी केली. तर दुसरीकडे Uddhav Thackeray आणि काँग्रेसनं सुद्धा शिक्षकांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. एकजुटीनं राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशी ग्वाही Uddhav Thackeray यांनी दिली. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार राज्यातल्या सर्व विना तथा अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा द्यावा या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे.
तसं शिक्षकांच्या हातात तुम्ही.
अपेक्षा करूया की लवकरात लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज उद्या काही म्हणजे आज बैठक आहे, बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला अर्थ खात्याकडे जावं लागतं, सामान्य प्रशासनाकडे जावं लागतं, त्याच्यासाठी थोडा वेळ गेला. तर म्हणून आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही, या एक दिवसाच्या आतच हे करावं यासाठीच मी हा शब्द त्या ठिकाणी वापरला. तुम्ही काही चिंता करू नका.
शिक्षकांना सुद्धा आम्ही वचन दिले की आम्ही तुमच्या लढ्यामध्ये, तुमच्या न्याय हक्काच्या लढाईमध्ये तुमच्या सोबत आहोत. शिक्षकांना सुद्धा आम्ही वचन दिले की आम्ही तुमच्या लढ्यामध्ये, तुमच्या न्याय हक्काच्या लढाईमध्ये तुमच्या सोबत.